Ladki Bahin योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तमाम माता बहिणींचं आपल्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी स्वागत आहे. तर मी गणेश पाटील आपलं सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आपलं चॅनल गव्हर्नमेंट जॉब गुरुजीवरती. तर बघा माता आणि बहिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेचे जे काही सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे, तर सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट होईल आणि डिपॉझिट होईल किंवा जमा होईल याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे eKYC संदर्भात भरपूर बहिणींचा प्रश्न होता. तर आता eKYCमुळं भरपूर बहिणींचे जे काही फॉर्म आहेत, तर भरपूर बहिणींचे या ठिकाणी फॉर्म आता रद्द होणार आहेत eKYCमुळं. आता eKYCमुळं भरपूर बहिणींना फायदा होईल आणि भरपूर बहिणींना नुकसान होईल. तर नेमका आता फायदा कोणाला, नुकसान कोणाला ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि महत्त्वाचं म्हणजे 4900 कोटी रुपयांचं या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमध्ये घोटाळा या संदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. आता बघा, जी काही अपडेट समोर आलेली ही अपडेट सर्वच माता बहिणींसाठी महत्त्वपूर्ण आहे. ज्यांचे 3 महिन्याचे पैसे बाकी असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा माता आणि बहिणींनो, 4900 म्हणजे या ठिकाणी जवळपास हा जो काही 4900 कोटी रुपयांचा घोटाळा आहे. आता हा नेमका काय प्रॉब्लेम आहे हा मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. त्याच्या अगोदर eKYC, त्याच्यानंतर सप्टेंबर महिन्याचा हप्ता आणि 3 महिन्यांचे जे काही तुमचे पैसे थांबलेले आहेत तर ते तुमच्या बँक खात्यामध्ये सुद्धा याच तारखेला क्रेडिट होतील. आता नेमकं त्या संदर्भात अपडेट काय ते मी तुम्हाला डायरेक्टली देतो. आता भरपूर ज्या काही बहिणी आहेत त्यांनी या ठिकाणी शासनाची फसवणूक करून फॉर्म भरलेला आहे. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरायला ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस एक अट होती की एका घरामधून फक्त 2 बहिणी फॉर्म भरू शकतात. 3 किंवा 3पेक्षा वरती जर तुम्ही फॉर्म भरताय तर तुम्ही योजनेसाठी अपात्र होणार आहेत. ठीक आहे. आणि नेमकं झालं असंच, बहिणींनी पैसे भेटताय पैसे भेटताय म्हणून काय केलं, या ठिकाणी 3-3 4-4 महिलांनी एका घरामधून फॉर्म भरले. आणि महत्त्वाचं म्हणजे मे महिन्याच्या दरम्यान मे 2025ला त्यांचा फॉर्म बाद झाला. अगोदर त्यांना 4-5 महिन्याचे पैसे आले, परंतु नंतर मे महिन्यामध्ये त्यांचा फॉर्म रद्द झाला आणि त्यांना तिथूनच जवळपास 3 बहिणी होत्या किंवा 3च्या वरती त्यांचे पैसे या ठिकाणी भेटणं बंद झालं. ठीक आहे, पैसे भेटणं बंद झालं आणि आतापर्यंत त्यांना एकही हप्ता मिळालेला नाही आहे मे महिन्यापासून. जर आपण सरासरी विचार केला तर 4500 रुपये त्यांचे या ठिकाणी होत आहेत, जवळपास एका बहिणीचे 3 महिन्याचे पैसे. मग आता त्यांचं होणार काय, तर शासनाने डायरेक्टली आदेश देऊन काय सांगितलेलं आहे की जर समजा 15 नियम देण्यात आलेले लाडकी बहिणीसाठी, जर 15 नियम देण्यात आलेले आहे त्याच्यापैकी जर तुम्ही एक जरी नियम तोडला तरी तुमचा लाभ बंद होत आहे. आणि असाच प्रकार झाला, म्हणजे तिघींना पैसे मिळणार नाही डायरेक्ट. जर 3 जणांनी फॉर्म भरलेला आहे तर तिघींना पैसे मिळणार नाही आहे. परंतु याच्यामध्ये एक नवीन अपडेट अशी समोर आलेली आहे की तिघींपैकी एका बहिणीला या ठिकाणी आता पैसे मिळणार आहेत आणि ती जी काही बहीण असणार आहे तर अशा ज्या काही बहिणी आहेत ज्यांनी पण तिघं तिघं मिळून फॉर्म भरलेला आहे किंवा राशन कार्डवरती 3 जणांचे नाव आहे, तर अशा बहिणींना त्याच्यापैकी तिघांपैकी एकच बहिणीला पैसे भेटतील आणि ते पैसे भेटतील समोरच्या महिन्यामध्ये, ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला लाडक्या बहिणीचा जो काही तुमचा बाकीचा हप्ता आहे थांबलेला तर तो तुम्हाला भेटून जाणार आहे तिघांपैकी जे अपात्र झालेलं होतं त्यांच्यासाठी. तर ही खुशखबर तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, आता तुमच्या लक्षात आले असेल तर कोणाला पैसे भेटतील, एका जणाला भेटतील आणि ते पुढच्या महिन्यापासून पैसे यायला सुरुवात होईल. आता महत्त्वाचं म्हणजे eKYC. आता eKYC जी अपडेट आहे तर ती या ठिकाणी शासनाने ही योजना सदृढ आणि अतिशय चांगल्या पद्धतीने तुमच्या बँक खात्यात पैसे जमा व्हायला पाहिजे त्याच्यासाठी या ठिकाणी eKYC process सुरू केलेली आहे. आता eKYCचा तुम्हाला फॉर्म भरावा लागतो, ते आधारला लिंक केलं जातं आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यापासून तुम्हाला तुमचा फॉर्म रद्द होईल किंवा तुम्हाला जास्त लाभ होईल असातलं काही नाही आहे. ही फक्त एक प्रोसेस आहे, हे फक्त एक रजिस्ट्रेशन आहे, म्हणजे या ठिकाणी नोंद केली जात आहे, याचा पैसे किंवा या ठिकाणी लाभ बंद होण्याशी काही संबंध नाही आहे, त्याच्यामुळे ही वरून लागू करण्यात आलेली तर तुम्हाला करावंच लागेल. आणि महत्त्वाचं म्हणजे आता eKYCमुळं या ठिकाणी सगळ्याच बहिणी eKYC करतायत, त्याच्यामुळं वेबसाईटवरती लोड पडलेला आहे आणि वेबसाईट आता जवळपास बंद झालेली आहे. म्हणजे या ठिकाणी वेबसाईट जवळपास खूप अतिशय लोड आल्याने जाम झालेली आहे, त्याच्यामुळं प्रोसेस तुमची अडकलेली आहे. तर राहिलेल्या बहिणींनी eKYC करून घ्या, तुम्हाला ती दरवर्षी करावीच लागणार आहे. eKYCचं तुम्हाला या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने पैसे तात्काळ तुमच्या बँक खात्यात क्रेडिट होतील. हे झालं eKYC. आता महत्त्वाचं म्हणजे जवळपास सप्टेंबर महिन्याचा हप्ता. तर बघा, सप्टेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये कोणत्या महिन्यात क्रेडिट होईल हा बहिणींचा प्रश्न होता. सप्टेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला या ठिकाणी कधी भेटणार आहे, समोरच्या महिन्यामध्ये, ऑक्टोबर महिन्यामध्ये. बघा, हा महत्त्वाचा या ठिकाणी मुद्दा आहे. तर सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला ऑक्टोबरमध्ये भेटेल आणि ऑक्टोबरचा हप्ता ऑक्टोबरमध्येच भेटेल, तो तुम्हाला नोव्हेंबरमध्ये भेटणार नाही आहे, कारण दिवाळी आलेली आहे आणि दिवाळीमुळं सर्व लाडक्या बहिणींची दिवाळी गोड व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी शासन निर्णय घेत आहे. तर तुम्हाला दिवाळी निमित्ताने 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात पुढच्या महिन्यामध्ये क्रेडिट होतील, जवळपास 10 ते 11 तारखेच्या दरम्यान. तर हे तुमच्यासाठी खुशखबर आहे. त्याच्यामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन्ही महिन्यांचा हप्ता असेल, दिवाळीचं बोनस गिफ्ट सगळंच त्याच्यामध्ये असणार आहे. हे तुमच्या लक्षात आता आलेलं असेल. ठीक आहे, आता तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या हप्त्याबद्दल माहिती दिली. त्याच्यानंतर 4900 कोटींचा घोटाळा संदर्भात अपडेट काय, तर बघा ही अशी माहिती समोर आलेली की 4900 कोटी रुपयांचा घोटाळा झालेला आहे, अशी माहिती सुप्रियाताई सुळे खासदार यांनी दिलेली आहे लाडक्या बहीण योजनेमध्ये. आता नेमकी हा घोटाळा झालेला आहे किंवा नाही त्याच्याबद्दल आपल्याला मी तुम्हाला काही सांगू शकत नाही आहे किंवा मी काहीच सांगणार नाही आहे, कारण आपल्याला त्याच्याशी या ठिकाणी कुठलीही अपडेट आलेली नाही आहे. आपलं काम फक्त गव्हर्नमेंट शासन आपले जे काही लाडके भाऊ आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये महिना झाला आहे की 1500 रुपये पाठवत आहे, तेच आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला त्याच्यावरतीच लक्ष देऊन फोकस करायचं आहे की तुमच्या बँक खात्यात पैसे क्रेडिट व्हायला पाहिजेत.
एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. बाकीच्या गोष्टी तुम्ही विसरून जा, कमेंटमध्ये विचार नका सर नेमके अपडेट काय. तर बघा, तुम्हाला पैसे येत आहे, गव्हर्नमेंट आपले लाडक्या भाऊ पैसे पाठवत आहे, तीच तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर I hope video तुमच्या लक्षात आला असेल. याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला किती हप्ते आले काय आले कमेंटमध्ये सांगा. आणि काही अडचण असेल तर या समोर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकतात. या ठिकाणी पाहू शकतात 9529207596 याच्यावरती कॉल करून तुम्ही माहिती काढू शकतात. I hope video लक्षात आला असेल. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.